मंडळी, भूत हा शब्द जरी उच्चारला तरी अनेकांचं कुतूहल जागं होतं. भूताच्या गोष्टी अनेकांनी सांगितल्या असतील, अनेकांनी ऐकल्याही असतील, तर काहींनी ती भूतं पाहिलीही असतील. अर्थात तो दावा त्यांचा वैयक्तिक असतो. मात्र भूतांचे विविध प्रकार असतात, ज्यात खवीस, पिशाच, प्रेत, वेताळ आणि जखीन किंवा कितीतरी प्रकार अजून आहेत. मात्र या भूतांचा एक प्रकार सगळीकडे अजूनही चर्चेत आहे, तो म्हणजे मंडळी चेडा. चेडाबद्दल अनेक आख्यायिका आहेत, ज्यात तो चांगलाही मानला जातो तर अनेक जण त्याला त्रासदायक सुद्धा मानतात. आज या चेडा या प्रकाराबद्दल आपण सगळी माहिती घेणार आहोत. तो कुठून आला, तो दगडातच का असतो, चेडा कोण आणू शकतं, का सगळे चेडाच्या मंडळी मागे लागलेत आणि चेडा फायदा करून देतो की तोटा, आणि महत्त्वाचं की हा चेडा प्रकार नक्की काय आहे, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, भूताखेतांचे प्रकार भारताला नवीन नाहीयेत. त्यातल्या त्यात कुणाला भूत बाधा झाली असेल तर अनेकदा विविध ठिकाणी लोक जातात. मात्र चेडा हा प्रकार असा आहे जो घरात आणला जातो. आता तो का आणला जातो, तो नक्की भूत आहे का की शक्तितत्व, हे पाहूयात. कोकणातील लोकांच्या मते चेडा हे शक्तितत्व आहे, तो भूत वगैरे कसलाही मंडळी प्रकार नाहीये. आता त्याच्या काही कथा सुद्धा आहेत. त्यातली एक कथा अगदी अशी सांगतात की देवीने असुरांसोबत युद्ध केलं होतं, तेव्हा महादेवाने देवीच्या मदतीकरता आपले ताकदवान सैन्य पाठवले, ते होते चेडा. आता युद्ध झाल्यावर हे चेडा सैन्य नंतर दगडात विसावलं आणि हे नंतर शक्तीच्या संरक्षण सेनेत जोडलं गेलं. त्यामुळे शक्तिपीठात तसेच विविध देवीच्या मूळ गादीला चेडा हा देवीचा एक संरक्षण म्हणून जोडला जातो. चेडा हे अफाट आचाट ताकद असलेलं शक्तितत्व आहे. आता हे चेडा हे खरंच शक्तितत्व आहे की ते अगदी भूत प्रकारात येतं, तेही पाहूयात. मंडळी, काहींच्या मते चेडा हे अफाट ताकद असलेलं शक्तितत्व आहे. अगदी सर्व शक्तिपीठांकडून आलेली ताकद, त्या जोडीला पंचतत्व व शिवतत्वाची विनाशक एक ताकद, या सर्वांची सांगड होऊन निर्माण होणारं तत्व म्हणजे हे चेडा. आता हा चेडा विध्वंसक आहे का, तर होय, चेडा विध्वंसक आहे, कारण तो कधी कुणाच्या हाताला लागत नाही, कुठल्याही तत्वात तो संचार करतो, तो कधी कुणाला जुमानत कसलाही नाही, मागं सरत नाही. त्यामुळे चेडा हा विध्वंसकारी ठरतो. मात्र मंडळी, चेडा हा कुणाला का हवा असतो, हा चेडा कुठे मिळतो, तो कितीला मिळतो आणि या चेड्यासाठी कितीही पैसे द्यायला लोक का तयार असतात, याचे आता आपण शोध घेऊयात. मंडळी, चेडा प्रकार मुळातच लोकांना हव्यासापोटी हवा असतो. यात अनेकांना धन हवं असतं तर अनेकांना कुणाचा काटा काढायचा असतो आणि हेतू हा हव्यासाचा असल्याने समोरचाही पैसे घेऊन त्याला चेडा देतो असं बोललं जातं. यात तो चेडा देताना पंचवार्षिक, त्रैवार्षिक, वार्षिक, एक पिढी अशी मुदत असते. यात त्या चेड्याचा जो मानपान असतो तो जर नाही केला तर चेडा त्रास देतो, त्यामुळे त्याचे मानपान नीट करावे लागते. अगदी त्याचा मानपान कोंबड्याचा असतो असं लोक सांगतात. अर्थात त्याला मानपान करताना जर कोंबडा शक्य नाही झाला तर तो नाराज होत नाही, मात्र बाकी मानपान त्याला करावं लागतं. आता ही झाली चेडाची एक बाजू, ज्यात तो देवतांचं रक्षण करताही सांगितलेला जातो. मात्र दुसऱ्या बाजूला चेडा एक भूत किंवा पिशाचा प्रकार मानला जातो आणि तो लोकांचं नुकसान देखील करतो असं बोललं जातं. कारण चेडा हा बहुतांश वेळा दुसऱ्याचे वाईट करण्यासाठी सोडला जातो, त्याला त्यासाठीच ठेवलं जातं आणि त्याला अनेकदा यासाठी वापरलं जातं. हे दुसरे चेडे जे असतात ते अतृप्त आत्मे असतात, त्यांना मंत्राद्वारे सिद्ध करून दगडात आणलं जातं आणि त्यांना लोकांनाही दिलं जातं.
आता हे चेडे मंडळी नुकसानकारक असतात. त्यांचा त्रास हा लोकांना होतो. ज्यांना सोपा पैसा हवा आहे, ताकद हवी आहे, ते लोक या चेड्यांना आणतात. यातच हा प्रकार अनेकदा कडक असतो, कारण तो त्रासदायक ठरतो. आता हा चेडा व्यावसायिक कारणासाठी देखील वापरला जातोय. ग्राहकांना आपल्याकडे खेचण्यासाठी चेडा मदत करतो. मग भले तुम्ही कितीही खराब वस्तू द्या, महाग द्या, कस्टमर तिथे येणारच, ही भूमिका त्यांची असते. आता मंडळी एकूण व्यावसायिक कारणासाठी असेल किंवा वैयक्तिक फायद्याचा तरी हा चेडा चालतो असं बोललं जातं. मात्र जर तुम्ही कुणाच्या हा विरोधात हा चेडा वापरत असाल तर त्याचा त्रास तुम्हाला होतो. मंडळी अनेक जण चेडाला घाबरू नका असं सांगतात. तुमच्या आध्यात्मिक ताकद तसेच तुमचे देवी देवता यांचं सहकार्य हे तुम्हाला खास करून असलं पाहिजे किंवा चेडा आसपास त्यामुळे फिरकत नाही, त्यामुळे चेडाला घाबरू नका असं आवर्जून सांगितलं जातं. आजच्या काळात मंडळी भूताखेतांवर लोक जास्त विश्वास ठेवत नाहीत. मात्र दुसऱ्या बाजूला चेडासारखे करणारे व भूतांना मानणारे अनेक लोक मंडळी सुद्धा आहेत. मंडळी हा चेडा बहुतांश वेळा kokan पट्टा तसेच राज्याच्या विविध भागात प्रसिद्ध आहे. देवतांच्या रक्षण करता म्हणून हा चेडा प्रसिद्ध आहे. तर दुसऱ्या बाजूला चेडा हा प्रकार वैयक्तिक फायदा किंवा अगदी इतरांचं वाईट करण्यासाठी वापरतात. आता चेडाचे काही ऐकीव अनुभव सुद्धा आहेत, तेही पाहूयात. मंडळी ज्यांच्या मागे हा चेडा लागलाय त्यांना दचकल्यासारखं होतं, तसेच पाय ओढल्यासारखं वाटतं, चुकीची स्वप्ने पडतात. तसेच जर समजा तुम्ही ताकदवान असाल, धार्मिक कार्य जास्त करत असाल तर चेडा वेगळ्या प्रकारे नुकसान करतो. आता यासाठी चेड्याच्या वाट्याला जाऊ नका असं सांगितलं जातं. आणि अनेकांच्या मागे चेडा लागल्यावर कितीतरी पिढ्या यात अडकतात. यासाठी लोक विविध ठिकाणी जातात, मात्र त्यांना यातून बाहेर पडायला वेळ जातो, त्यांचं नुकसान होतं. म्हणून अनेक जण चेडा प्रकाराकडे वळू नका असं सांगत असतात. आता त्यामुळे दोन प्रकारातल्या या चेड्यापासून लांब राहावं असंच लोक सांगतात. आता महाराष्ट्रात कितीतरी प्रकारचे असे पिशाच तसेच भूताचे प्रकार आहेत ज्यातून त्यांना वेगवेगळ्या कारणासाठी लोक वापरतात. यातच त्यांच्या फायद्यापेक्षा त्यांच्याकडून नुकसानच जास्त आहे असं बोललं जातं. आता ह्या देवीने जेव्हा असुरांशी युद्ध केलं त्यानंतर महादेवांनी त्यांच्याकडील सर्वात जास्त ताकदवान सैन्य पाठवलं, ते हे चेडे. हे चेडे नंतर दगडात विसावले, मात्र हे चेडे वेगळे. आणि लोक जे चेडे वापरतात त्या अतृप्त आत्मे दगडात सिद्ध करून पुन्हा मांत्रिक लोकांना देतो. यात लोक ते वैयक्तिक कारणासाठी वापरतात, तर काही जण व्यावसायिक किंवा इतरांच्या नुकसानीसाठी वापरतात. मंडळी ही सगळी माहिती जी आम्ही देत आहोत त्याची आम्ही कसलीही अगदी पुष्टी करत नाही आहोत किंवा याचं समर्थन सुद्धा करत नाही. मात्र चेडे हा प्रकार काय आहे तो आम्ही फक्त तुमच्यासमोर काही माहितीच्या आधारे मांडत आहोत. बाकी तुमचं या चेड्या प्रकरणावर काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. तसेच vishaych bhariला सबस्क्राईब करायला मंडळी अजिबात विसरू नका. धन्यवाद.